महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने समाज जोडो अभियानाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रथयात्रेस आठ डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी संत संताजी महाराज जयंतीनिमित्त संताजी महाराज जन्मस्थान चाकण येथून या रथयात्रेस सुरुवात झाली. या रथयात्रेच्या प्रारंभ कार्यक्रमास महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा प्रदेश अध्यक्ष खासदार रामदास तडस, कार्याध्यक्ष अशोक व्यवहारे, कोषाध्यक्ष गजानन शेलार, प्रदेश महासचिव डॉक्टर भूषण कर्डिले, युवा आघाडी प्रदेश अध्यक्ष आमदार संदीप क्षीरसागर, सेवा आघाडी प्रदेशाध्यक्ष सुभाष पन्हाळे, राज्य समन्वयक सुनील चौधरी, युवा आघाडी प्रदेश महासचिव नरेंद्र चौधरी, संताजी महाराजांचे अकरावे वंशज गोपाळशेठ जगनाडे, जनार्दन जगनाडे, रवींद्र करपे, ठाणे विभाग महिला आघाडी अध्यक्षा पुष्पा बोरसे, नाशिक विभाग महिला आघाडी अध्यक्षा विद्या करपे यांची प्रमुख उपस्थिती होती. या रथयात्रेच्या चोवीसाव्या दिवशी या रथयात्रेचे अमरावतीमध्ये आगमन झाले होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिनांक आठ डिसेंबर ते चौदा जानेवारी या साधारणतः सदोतीस दिवस चालणाऱ्या समाज जोडो अभियानाअंतर्गत रथयात्रेमध्ये प्रामुख्याने अशोक व्यवहारे, डॉक्टर भूषण कर्डिले, गजानन शेलार, समन्वयक सुनील चौधरी, नरेंद्र चौधरी यासह विविध आघाडीचे वरिष्ठ पदाधिकारी प्रत्यक्ष सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना की आपसातील सर्व जाती, पोटजाती, संघटना, मतभेद विसरून आपले दैवत संत श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पालखीचे जोरदार स्वागत करावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच तेली समाज व ओबीसी संघटन या विषयावर राज्यभरात होणाऱ्या बैठका, सभा, कार्यक्रमास मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असेही आवाहन महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेच्या वतीने करण्यात आलेले आहे.
डिसेंबरला संत जगनाडे महाराजांच्या जन्मगावापासून संत जगनाडे महाराजांच्या जयंतीनिमित्त चाकण या गावातून तेली समाज जोडो आणि ओबीसी आरक्षण जागर यात्रा, ओबीसीला न्याय मिळण्याकरिता ही आमची रथयात्रा पूर्ण महाराष्ट्रभर फिरून राहिली. आज आज जवळजवळ साडेचारशे पाचशे गावात ही रथयात्रा गेली आणि या माध्यमातून आमच्या समाजाच्या ज्या काही पोटजाती आहेत त्या पोटजातीला एका झेंड्याखाली महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाजाच्या माध्यमातून आणण्याचं आमचं ध्येय आहे. आणि हा समाज हा देशात पंधरा टक्के आणि महाराष्ट्रात जवळजवळ एक कोटीचा आहे. हा सर्व संघटित करून ओबीसीला कसा न्याय मिळेल या दृष्टीने आमचे प्रयत्न राहणार आहे. ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रात फिरत असताना संत जगनाडे महाराजांचा जे ज्यांनी ग्रंथ लिहिला होता, तुकाराम महाराजांनी जो ग्रंथ लिहिला आणि इंद्रायणीमध्ये टाकल्यानंतर तसाचा तसा ग्रंथ संत जगनाडे महाराजांनी लिहिला, तो ग्रंथ सतराव्या शतकाचा होता. त्याची पुनरा कॉपी आम्ही करून या ठिकाणी तो ग्रंथ दर्शनासाठी सुद्धा जनतेचा ठेवला. या माध्यमातून महाराष्ट्र प्रांतिक तैलिक समाज ही एकमेव संघटना महाराष्ट्राची आहे. ही महाराष्ट्राची संघटना समाजाला संघटित करून ओबीसीला येणाऱ्या काळात न्याय मिळवून देण्याचं काम करणार.
प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.